आपण सगळ्याच गृहिणी आपलं घर उत्तमरित्या सांभाळत असतो. रोजची आपली तीच तीच कामं आपण करत असतो. पण कधीतरी काही दिवस असेही असतात जेव्हा आपल्याला घरातली ही सगळी कामं करावीशी वाटत नाही. रोजची तीच तीच कामं करून कंटाळा आलेला असतो किंवा कधी मूड नसतो किंवा मन उदास असतं आणि तेव्हा आपल्याला ही रोजची कामं करावीशी वाटत नाही. पण एखादा दिवस जर आपला मूड नसल्यामुळे आपण घरातली कामं नाही केली तर तीच कामं पुढच्या दिवसांसाठी वाढल्या जातात आणि कामं न केल्यामुळे आपल्याला गिल्टही येऊ लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की जेव्हा आपल्याला काम करायचा मूड नसतो, मन उदास असतं, थोडासा आराम करावासा वाटतो, तर तेव्हा कोणती सोपी कामं आपल्याला करायची आहे जेणेकरून आपली कामं होतील, थोडाफार आपल्याला आराम मिळेल आणि काम न केल्याचा आपल्याला गिल्टही राहणार नाही. आता जरी आपल्याला एखादा दिवस कामांपासून सुट्टी घ्यायची असेल तरी आपल्याला बेसिक कामंही करावीच लागतात, जसं कुकिंग. कुकिंग हे आपल्या घरातल्यांसाठी आपल्याला करावंच लागतं. तर अशा वेळेस ना आपल्याला एकदम साधं जेवण बनवायचं आहे, म्हणजे फक्त खिचडी किंवा डाळ भात किंवा झुणका भाकर, भाजी पोळी किंवा आणखीन काही सोप्या डिशेस असतील त्या तुम्ही त्या दिवशी बनवू शकता. तर जेवणासाठी जर आपण एखादीच कोणती तरी अशी सोपी डिश बनवली तर आपला स्वयंपाकाचा वेळ वाचेल आणि किचनमधूनही लवकर सुटका होईल. आणि जरी काही वेळेस तुम्हाला कुकिंग करायचीही इच्छा नसेल तर एखाद दिवस तुम्ही बाहेर जेवायला जाऊ शकता किंवा बाहेरून जेवण ऑर्डर करू शकता, पण हे आपल्याला नेहमी नेहमी नाही करायचं आहे. आता ज्या दिवशी आपला आराम करायचं ठरलेलं आहे त्या दिवशी आपल्याला खूप जास्त घरामध्ये क्लिनिंग वगैरे करायची नाही आहे, पण बेसिक क्लिनिंग मात्र आपल्याला करावीच लागते, कारण तेही नाही केलं तर आपलं खूप जास्त काम नंतरच्या दिवसांसाठी वाढू शकतं. तर आपले जे फर्निचर आहे त्याच्यावरती जी थोडीफार धूळ बसलेली असती ती तुम्ही एखाद्या सुक्या कपड्याने पुसू शकता किंवा थोडाफार कपडा ओला करून तिथली क्लिनिंग करून घ्यायची आहे. फरशी वगैरे त्या दिवशी पुसायची गरज नाही आहे, आपण नंतरच्या दिवसांमध्ये फरशी पुसू शकतो. एखाद दिवस जर आपण काही क्लिनिंग केलं नाही तर काहीच फरक पडत नाही, थोडाफार आपण त्या दिवशी आराम करू शकतो. आता जेव्हा आपल्याकडे काम कमी असेल तर आपल्याकडे भरपूर वेळ असतो, तर या वेळेचा आपण एक चांगला उपयोग करू शकतो, ते म्हणजे काहीतरी लिखाण करणे.
जर तुम्हाला काही लिहिण्याची किंवा कविता करण्याची आवड असेल तर या वेळेमध्ये ना तुम्ही कविता लिहू शकता. याच्या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये जो खर्च होत असतो तो रोजचा घर खर्च आपण लिहू शकतो, महिन्याचा बजेट वगैरे ह्या सगळ्याबद्दल डिटेल्स आपण लिहून काढू शकतो. किंवा आपण घरामध्ये जे मील प्लॅनिंग करतो त्या मील प्लॅनिंगबद्दल लिहू शकतो. डेली, वीकली जे मील प्लॅनिंग असतं त्याच्याबद्दल एक लिस्ट बनवून घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला जर स्वतःमध्ये काही बदल करायचा असेल किंवा नवीन काही गोष्टी आपल्याला शिकायच्या असतील तर त्या सगळ्या गोष्टींची आपण लिस्ट बनवू शकतो आणि त्याच्यावरती एक ट्रॅक ठेवू शकतो की आपण रोजच्या रोज आपल्या त्या सवयी बदलतो आहे का किंवा नवीन काही शिकतो आहे का, या सगळ्याबद्दल आपण लिखाण करून ठेवू शकतो. आपल्या मनामध्ये ना खूप असे विचार चालू असतात, पण एका टाईमनंतर, एका काळानंतर ते सगळे विसरले जातात आणि ज्या सवयी आपल्याला लावून घ्यायच्या आहेत तेही आपण विसरून जातो. तर अशा प्रकारे तुम्ही लिखाण करू शकता. मीही मला जसा वेळ मिळतो त्यावेळेस मी काही पॉइंटर्स लिहून ठेवत असते स्वतःसाठी. तुम्ही इथे पाहू शकता. इथे मी फक्त माझ्यासाठीच लिहिलेलं आहे, फक्त हे व्हिडिओसाठी मी तुम्हाला दाखवत आहे, थोडीफार झलक देत आहे. तर याच्यामध्ये भरपूर तुम्हाला चुका भेटतील, त्याला प्लीज तुम्ही इग्नोर करा. ग्रॅमॅटिकल मिस्टेक हे तुम्हाला भेटतील, त्याला तुम्ही प्लीज इग्नोर करा, हे कारण हे फक्त माझ्यासाठीच आहे. त्यानंतर आपलं मन गुंतवून ठेवण्यासाठी किंवा मन रमण्यासाठी आपण काही DIY ideas try करू शकतो किंवा तुम्हाला आणखीन काही छंद असेल तर तुम्ही ते करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता की मी एक DIY organiser बनवते. कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी एक ऑर्गनायझर इकडे मी बनवत आहे. त्यासाठी असा एक मी बॉक्स घेतलेला आहे, रिकामा बॉक्स आहे आणि याच्या साईजमध्ये मी एक जुनं बेडशीट होतं त्याला कट करून घेतलं आहे आणि बॉक्सच्या प्रत्येक बाजूने थोडंसं फेविक्विक लावून मी या बेडशीटने याला कवर करून घेतलेलं आहे. आणि याच्या साईडची जी थोडीशी एक्स्ट्रा बेडशीट बाहेर आलेली होती त्याला कट करून घेतलेलं आहे. तुम्हीही अशा प्रकारे ऑर्गनायझर बनवू शकता, जे आपल्या घरामध्ये भरपूर आपल्याला उपयोगी पडतात काहीही ऑर्गनाईज करण्यासाठी. आता बॉक्सच्या आतल्या बाजूला जे बेडशीट मोकळं ठेवलेलं आहे त्याला प्रॉपर बसण्यासाठी किंवा स्टिफ राहण्यासाठी आतमध्ये मी हे जे बॉक्सचे वरचे पार्ट्स कट केले होते त्याला लावून देणार आहे. तर इथे टेपच्या साहाय्याने दोन्ही पार्ट्स आपण जॉईन करून घेतलेले आहेत आणि हे आपण बास्केटमध्ये लावणार आहोत, जेणेकरून जे मोकळं बेडशीट आहे ते हलणार नाही आणि ते व्यवस्थित स्टिफ राहील. याला तुम्ही पुन्हा बेडशीटनेही कवर करू शकता. मी हे जॉईंट जे केलेलं आहे ते डिरेक्टली तसंच ठेवून दिलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपला हा बॉक्स तयार झालेला आहे, जो आपण कुठेही ऑर्गनायझर म्हणून वापर करू शकतो.
आता जरी आपण घरातली इतर कामं करत नसलो तरीसुद्धा काही महत्त्वाची कामं ज्या आरामात बसल्या बसल्या आपण करू शकतो ते म्हणजे आपले सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित लावणे. आपण आपल्या सगळ्या डॉक्युमेंट्ससाठी जे फाईल्स वेगवेगळे बनवलेले असतात ना, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी आपल्याला थोडाफार वेळ जातो काही वेळेस, तर आपण डॉक्युमेंट्स असेच बाहेर ठेवलेले असतात, तर ते डॉक्युमेंट्स आपण पुन्हा सगळे सॉर्ट करू शकतो आणि आपल्या फाईल्समध्ये व्यवस्थित लावून घेऊ शकतो. किंवा फाईलमध्ये आपण थोडेसे चेक्स करायचे आहेत की कोणते डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत, कोणते डॉक्युमेंट्स नाही आहेत किंवा सध्या कोणते डॉक्युमेंट उपयोगाचे नाही आहेत जे आपल्याला काढून टाकता येईल. अशा प्रकारे ना आपल्या रिकाम्या वेळेचाही किंवा आरामाच्या वेळेचाही आपण सदुपयोग करू शकतो. त्यानंतर या दिवशी आपण जरा स्वतःकडेही लक्ष देऊ शकतो, म्हणजे स्वतःला थोडं ग्रूम करता येईल, जरा स्किन केअर करता येईल, ज्यामुळे आपला मूडही लगेच चेंज होऊन जाईल. आपला मूड रिफ्रेश करण्यासाठी झाडांचीही खूप मदत होत असते. त्यामुळे ज्या दिवशी आपल्याला इतर काही जास्त काम करायचं नाही आहे त्यावेळेस आपण थोडाफार वेळ गार्डनिंगसाठी देऊ शकतो. तर या दिवशी झाडांकडे लक्ष द्यायचं आहे, थोडीफार त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे, ज्यामुळे आपला वेळही निघून जाईल आणि आपला मूडही लगेच रिफ्रेश होईल आणि आपल्याला थोडंफार बरं वाटेल. घरामधली काही कामं तर आपण बसल्या बसल्या नक्कीच करू शकतो, जसं कपड्यांच्या घड्या घालणे, भाजी निवडणे किंवा इतर काही आणखीन जे बसून काम करता येईल ते आपण नक्कीच करू शकतो. तर या दिवशी ना आपण स्वतःला एंटरटेनमेंट मिळण्यासाठी थोडाफार TV पाहू शकतो आणि TV पाहता पाहता हे जे आपलं इतर बसल्या बसल्या जे काम करू शकतो ते काम आपल्याला करता येईल, जेणेकरून आपलं थोडंफार काम त्या दिवशी पूर्ण होईल आणि ते काम पुढच्या दिवसासाठी वाढल्या जाणार नाही किंवा पेंडिंग राहणार नाही.
आता या दिवशी ना आपण थोडीफार आपल्या कपड्यांचेही चेक्स करायचे आहेत. म्हणजे आपण चेक करायचं आहे की आपले कोणते कपडे जुने झालेले आहेत किंवा कोणते कपडे आपल्याला फिट होत नाही आहेत, त्याला त्याप्रमाणे आपण सॉर्टिंग करून ठेवू शकतो किंवा एखादा कपडा जर आपल्याला डोनेट करायचा असेल तर तो बाजूला काढून ठेवू शकतो, जेणेकरून थोडंफार आपलं काम होईल आणि थोडंफार आपण डोनेशनसाठी बाजूला कपडेही काढून ठेवू शकतो. आपल्या आरामाच्या दिवशी ना पुस्तकांमध्ये तर आपण नक्कीच आपला टाईम इन्व्हेस्ट करू शकतो. या दिवशी आपण छान छान पुस्तकं वाचू शकतो किंवा काही धार्मिक पुस्तकं वाचू शकतो, ज्यामुळे आपलं मन रमेल आणि आपला वेळ वाया जातोय असा आपल्याला गिल्टही राहणार नाही. तर अशा प्रकारे घरातली थोडीफार काही कामं करून आपण गिल्ट फ्री आपली एखादी सुट्टी कामांपासून काढू शकतो. तर इथेच मी आजचा व्हिडिओ संपवते आणि आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.